नमस्कार. साप्ताहिक विवेक तर्फे उद्योजक या विषयावर प्रकाशित होणारं Gen Next हे अकरावं पुस्तक आणि त्या अनुषंगाने उद्योजकांची ही विशेष व्हिडिओ मालिका. प्रसिद्ध उद्योजकांच्या पुढच्या पिढीने व्यवसायात मारलेली यशस्वी धडक हा या प्रकल्पाचा मुख्य विषय. यातले सगळे उद्योजक हे यशस्वी तर आहेतच, पण आपला व्यवसाय जागतिक स्तरावर घेऊन जाण्याची त्यांची उमेद ही थक्क करणारी आहे. आपला व्यवसाय ब्रँड व्हावा ही त्यांची इच्छा आहे. यात ज्या सोळा उद्योजकांचा समावेश आहे त्या उद्योजकांच्या दोन्ही पिढ्यांचा हा चालता बोलता इतिहास. विविध क्षेत्रातील उद्योजक, त्यांचा संघर्ष, त्यांनी मिळवलेलं यश हे या व्हिडिओ मालिकेच्या माध्यमातून आपल्याला जवळून अनुभवता येईल. आजच्या तरुण व्यावसायिकांना यातून बऱ्याच गोष्टी शिकता येतील. नवीन व्यावसायिक घडवण्यासाठी, त्यांच्यात ती उमेद जागवण्यासाठी ही व्हिडिओ मालिका आवर्जून पाहूया आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करूया.
नमस्कार, मी डॉक्टर तेजस उपासनी, मुलुंड येथील Upasani super speciality hospital, जे एक super speciality sixty bedded hospital आहे, त्याचा managing director and robotic assisted knee replacement surgeon and orthopaedic surgeon म्हणून गेली एकवीस वर्ष इथे कार्यरत आहे. मी माझी सुरुवात मेडिसिनमधली झाली ती म्हणजे माझं अंडर ग्रॅज्युएशन जे जे हॉस्पिटल आणि ग्रांट मेडिकल कॉलेजमधनं झालं. मी फर्स्ट एम बी बी एसला डी वाय पाटीलला होतो आणि मग सेकंड थर्ड एम बी बी एसला ग्रांट मेडिकल कॉलेज मुंबईला, आणि त्यानंतर एम एस ऑर्थोपेडिक्स हे मी के ई एम आणि सेठ जी एस मेडिकल कॉलेजमधनं केलं. के ई एम हॉस्पिटलला शिकल्यानंतर मी जर्मनीला जाऊन एक फेलोशिप केली जॉईंट रिप्लेसमेंट आणि ट्रॉमामध्ये, आणि त्यानंतर बऱ्याच जगातल्या वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जाऊनही छोटे मोठे कोर्सेस केले, कॉन्फरन्सेस पण भरपूर अटेंड केले. दोन हजार एकोणीसमध्ये मी मुंबईमध्ये पहिल्यांदा रोबोटिक असिस्टेड नी रिप्लेसमेंटची सुरुवात केली आणि त्यानंतर आता तुम्हाला माहितीच असेल का रोबोटिक असिस्टेड नी रिप्लेसमेंट किती पॉप्युलर झालं आहे आणि ऑलमोस्ट लाईक प्रत्येक ठिकाणी रोबोटिक सर्जरी येत आहे. आता रोबोटिक असिस्टंट म्हणजे काय, कारण कारण काय आता कसं झालं आहे आपलं आजकालच्या आयुष्यामध्ये टेक्नॉलॉजीनी खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करायला लागले. म्हणजे आधी आपल्याकडे साधे फोन होते, आता प्रत्येकाकडे मोबाईल फोन आहे. आधी फोन फक्त फोन करण्यासाठी वापरत वा वापरला जात होता, आता फोन आपण व्हॉट्सॲपसाठी वापरतो, बाकी सोशल मीडियासाठी भरपूर वापरतो, ईमेलसाठीही वापरतो. सो तसंच जसं टेक्नॉलॉजी आपल्या डेली आयुष्यात जेवढी आली तशी ही ऑर्थोपेडिक सर्जरीमध्ये आणि खास करून रिप्लेसमेंट सर्जरीमध्ये आलेलं आहे. आणि ह्याचा काय फायदा आहे का जी ही सर्जरी होते ती जास्ती ॲक्युरेटली आणि जास्ती चांगल्यारीत्या होते.
जेणेकरून पेशंटचं द दुखणं जे ते कमी होतं, रक्तस्राव जे ऑपरेशनच्या वेळेस होतो तो कमी होतो, पेशंटची रिकव्हरी लवकर होते. सो जेव्हा मी प्रॅक्टिस चालू केली साधारण एकवीस वर्षाआधी, तेव्हा नी रिप्लेसमेंटनंतर एक पेशंट साधारण सात ते आठ दिवस हॉस्पिटलमध्ये राहायचा. मग मी जेव्हा शिकत होतो तेव्हा, त्याच्यानंतर जेव्हा मी प्रॅक्टिस चालू केली तेव्हा एक पाच सात दिवस तर न आरामातच राहायचा हॉस्पिटलमध्ये. आणि आत्ता रोबोटिक असिस्टेड नी रिप्लेसमेंट केल्याने पेशंट फार तर दोन किंवा जास्तीत जास्त तीन दिवस हॉस्पिटलमध्ये राहतो. दुसरं काय आहे का, आधी पेशंट ऑपरेशन झाल्यानंतर आम्ही त्यांचं चालणं बिळणं बऱ्यापैकी हळू करायचो. आता ज्या दिवशी आम्ही ऑपरेशन करतोय त्याच दिवशी पेशंट उभा राहतो आणि चालायलाही लागतो. आणि जेव्हा तो घरी जातो तेव्हा तो काठीच्या सहायतेने चालू शकतो आणि त्याचं रोजचं जे आहे म्हणजे निदान टॉयलेटला येणं जाणं हे सगळं तो करू शकतो. जेव्हा आम्ही सुरुवात केली ऑर्थोपेडिक्समध्ये तेव्हा नी रिप्लेसमेंट पण बऱ्यापैकी नवीनच होतं. तेव्हा बरीचशी लोकं नी रिप्लेसमेंट जस्ट शिकत होती आणि त्यां जे आमचे टीचर्स होते ते जस्ट शिकून आले, त्यांच्याकडनं आम्ही शिकलो. आणि आता हे नी रिप्लेसमेंट जी सर्जरी आहे ती इतकी पॉप्युलर झाली आहे. म्हणजे जेव्हा मी जस्ट एम एस झालो तेव्हा आपले जे तेव्हाचे प्राईम मिनिस्टर जे होते वाजपेयी, त्यांचं नी रिप्लेसमेंट झालेलं आणि त्यामुळे लोकांमध्ये नी रिप्लेसमेंटबद्दल थोडंफार त्यांना कळायला लागलं का असं ऑपरेशन आहे आणि त्याचा काय फायदा होऊ शकतो. आणि आत्ता रिसेंटलीच मला आमच्या एक सिनियर प्रोफेसर भेटल्या आणि त्या मला म्हणाल्या, म्हणजे त्यांचं ऑपरेशन मी नव्हतं केलं, पण त्या मला म्हणाल्या का तुमच्या लोकांमुळे आमचं आयुष्य किती चांगलं होतं आहे, कारण इतके पेशंट्स गुडघेदुखीमुळे त्रासलेले असतात आणि ते उगाच्या उगाच ऑपरेशनला घाबरतात आणि त्यांना काय माहिती कुठून तरी कळतं असं आहे तसं आहे, बरोबर होत नाही, हे नाही ते नाही. मी म्हटलं तुम्ही उगाचच घाबरत होता, तुम्हा तुमचं एकदा ऑपरेशन करून घ्या, जेवढं ती रिकव्हरी पिरियड आहे तेवढा थोडा तुम्हाला त्रास होईल, पण नंतर तुम्ही इतके खुश राहाल, तुम्हाला इतक्या आरामात चालता फिरता येईल, सगळं करता येईल. आणि मी आत्ता मी आता इतके सारे पेशंट झाले, म्हणजे आता रोबोटिकचेच साधारण पंधराशे ऑपरेशन झालेत नी रिप्लेसमेंटचे. आणि मी म्हणेन का याचा सक्सेस रेट इतका चांगला आहे का मला अजूनही कळत नाही का पेशंटच्या मनात काय भीती असते का आम्ही आम्हाला अजून ऑपरेशन करायचं नाही आहे. ह्या ऑपरेशन्सचं कसं आहे ना, जितकं लवकर तुम्ही करून घ्याल इतकं चांगला रिझल्ट आम्हालाही देता येईल आणि तेवढ्याच चांगला तुम्हीही जगू शकाल. आम आणि कसं आहे ना, ऑर्थोपेडिक सर्जरी म्हणजे हाडांची सर्जरी असली ते नुसतीच हाडांची नाही, आता म्हणजे फ्रॅक्चर सर्जरी त्याच्यामध्ये एक झालं, जे आपण पडतो हाड मोडतं आणि त्याच्यासाठी आम्ही जी सर्जरी करतो ती एक झाली. दुसरी सर्जरी झाली ही रिप्लेसमेंटची, म्हणजे आपल्या देशामध्ये जास्त करून नी रिप्लेसमेंटच होतं.
पण ऑफकोर्स हिप रिप्लेसमेंट पण होतं. आणि हिप रिप्लेसमेंट आणि नी रिप्लेसमेंट ह्या कशा आहेत ना, ह्या लाईफस्टाईल चेंजिंग सर्जरीज आहेत, ज्याचे जेणेकरून तुमचं आयुष्याची जी क्वालिटी आहे ती चांगली होते. तुमचं लाईफ स्पॅन जरी नाही वाढला, पण तुमच्या क्वालिटी ऑफ लाईफ जे आहे ते इतकं चांगलं होतं, ज्या ज्याच्यामुळे तुम्हाला पेन किलर्स खाव्या लागत आहेत किंवा चालता फिरता येत नव्हतं, तर तुम्हाला आरामात चालता फिरता येतं आहे, काही पेन किलर्स खावे लागत नाहीत. मी तर म्हणेन माझे पेशंट काही काही चारधाम करून आलेत, केदारनाथ चढून गेलेत पोस्ट ऑपरेशन. सो असे पेशंट्स बघून मला काय काय पेशंट मला सायकलिंग करताना ते अमेरिकेला त्यांच्या मुलांकडे किंवा नातवंडांकडे गेले, नातवंडांबरोबर त्यांना खेळता येतं आहे, सायकलिंग करता येतं आहे, हे सगळे व्हिडिओ पाठवतात ते. आणि ते व्हिडिओ बघून मलाही इतका आनंद होतो का ह्या पेशंटना आधी चालायला एवढा त्रास होत होता आणि आता ते त्यांचं लाईफ परत एन्जॉय करतायत एवढ्या छान रीते. सो मी तेच म्हणतो का ऑर्थोपेडिक सर्जरीनी आम्ही तुमचं आयुष्य मोठं तर नाही करू शकत, पण जे आयुष्य आहे ते चांगलं नक्कीच करू शकतो. सो हे झालं, मी म्हटलं फ्रॅक्चर्सचं झालं, दुसरं रिप्लेसमेंट झालं, आणि तिसरं आता जे आम्ही जास्ती बघतोय म्हणजे स्पोर्ट्स इंजुरीज. म्हणजे बऱ्यापैकी लोक स्पोर्ट्स खेळत आहेत, त्याच्यामुळे होणारे जे त्रास आहेत त्याला म्हणजे मिनिमली इन्व्हेसिव्ह सर्जरीज करतोय आम्ही. आता रोबोटिक्सचं बोलायचं झालं तर मी तुम्हाला सांगितलंच का रोबोटिक्सचे पेशंटला फायदे काय होतात, पण ॲज अ सर्जन ऑल्सो रोबोटिक्समुळे आमची ॲक्युरेसी सर्जरीची चांगली झाली आहे. सर्जिकल टाईम पण आता बऱ्यापैकी कमी झाला आहे, कारण टेक्नॉलॉजीमुळे रोबोटिक्स स्पीड ही इम्प्रूव्ह झाल्यामुळे सर्जिकल टाईम पण बऱ्यापैकी कमी झाला आहे. आणि कॉम्प्लेक्स केसेसमध्येही आम्हाला हे वापरता येतं. म्हणजे कसं आहे का काही पेशंट्सचं जर आधी काही ऑपरेशन झालेलं आहे फ्रॅक्चरमुळे, त्यांच्या हाडांमध्ये काही सळ्या आहेत किंवा प्लेट्स आहेत, तर बऱ्याच वेळा रोबोटिकच्या सहायतेने का ऑपरेशन करताना एक ऑपरेशन टाळता येतो, ज्याच्या म्हणजे आधी इम्प्लांट रिमूव्हल नाही तर करायला लागायचं आणि मग नी रिप्लेसमेंट. सो जेव्हा आपण रोबोटिक करतो तेव्हा एकच सर्जरीमध्ये प्लेट न काढता किंवा रॉड न काढता पण आपण नी रिप्लेसमेंट करू शकतो. सो हे रोबोटिक्सचे बऱ्यापैकी ॲडव्हान्टेजेस आहेत आणि ज्याच्यानी पेशंट रिकव्हरी पण खूप फास्ट होते. आता आणखीन एक ॲडव्हान्टेज रोबोटिक्सचा कसा आहे का यंग पेशंट्समध्ये ज्यांना फक्त सिंगल कंपार्टमेंट इन्व्हॉल्वमेंट आहे, म्हणजे एकच भाग गुडघ्याचा खराब झाला असेल तर आम्ही पार्शल नी रिप्लेसमेंट पण करू शकतो. म्हणजे पार्शल नी रिप्लेसमेंटचा फायदा काय का ते एकतर म्हणजे त्याला आपण दुसरं नाव असं युनिकम्पार्टमेंटल नी रिप्लेसमेंट पण आहे, पण त्याचं ॲडव्हान्टेज काय आहे का छोटी सर्जरी आहे, पेशंटची रिकव्हरी टो टोटल नीपेक्षाही फास्ट होते आणि तुम्हाला काहीच ॲक्टिव्हिटी रिस्ट्रिक्शन राहत नाही. तुम्हाला गुडघा पण एकदम नॉर्मल गुडघा असल्यासारखाच वाटतो. आणि मी म्हणेन माझ्या प्रॅक्टिसमध्ये रोबोटिकनी काय फाय फरक आला असेल तर नी रिप्लेसमेंट तर मी आधीही खूप करत होतो आणि आताही करतोच आहे, पण पार्शल नी रिप्लेसमेंट करण्याचा जो कॉन्फिडन्स आहे तो मला रोबोटिकमुळे जास्ती आला आहे, कारण रोबोटिकची जे प्रिसिशन आहे सर्जरीची ती खूपच चांगली आहे. म्हणजे almost point one millimetre accuracy आणि पॉईंट वन डिग्री ॲक्युरेसी आणि प्रिसिशन आहे रोबोटिक्सचं. सो त्यामुळे पार्शल नी रिप्लेसमेंटही सुंदररित्या होतं आहे. आणि आता पुढे जाऊन ह्या रोबोटिक्समध्ये अजून आपल्याला काय वेगळं करता येईल याचाही मी विचार करतो आहे. आणि म्हणजे आता प्रॅक्टिसमध्ये माझी एकवीस वर्ष झाली आहेत, सो माझ्या एक्सपिरियन्सनी मी यंगर जनरेशनच्या सर्जन्सलाही शिकवतो आहे आणि मला त्याच्यातून फारच आनंद मिळतो. म्हणजे माझ्याकडे यंग सर्जन्स येतात शिकायला, देशभरातून पण दुसरे सर्जन्स येतात शिकायला अबाउट रोबोटिक्स. आणि ह्या सेंटरला आमचं सेंटर सेंटर फॉर एक्सिलन्स आहे फॉर रोबोटिक सर्जरी, म्हणजे बाहेरचे लोक रोबोटिक सर्जरी शिकायला येतात. काही माझे टीचर्सही माझ्याकडे आलेले आहेत रोबोटिक्सचं बघायला आणि शिकायला. सो हे सगळं करताना एक वेगळ्या रीतेचाच आनंद मिळतो मला. आणि मी जसं म्हटलं तर पुढे जाऊन जसजसं रोबोटिकमध्येही डेव्हलपमेंट होते, आणखीन नवीन काही टेक्नॉलॉजीज येत आहेत त्याही, म्हणजे आधी माझ्याकडे जुन्या प्रकारचा रोबोट होता तोही अपग्रेड केला आणि आता कोरी नावाची सिस्टम आहे which is the latest third generation robotic system. So better काम करता येते आम्हाला, जास्ती पेशंट सॅटिस्फॅक्शन होतं आहे. आणि तिसरं आता हिप रिप्लेसमेंटसाठीही रोबोट इंट्रोड्यूस करायचा विचार आहे आणि शॉर्टली आम्ही तोही ह्या सेंटरला इंट्रोड्यूस करू की हिप रिप्लेसमेंट पण आपण रोबोटिकच्या सहायतेने करू शकू.